आयुष्याच्या या पायरीवर तुमच्या नव्या जगातील नव्या स्वप्नांना बहर येऊ दे. तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ दे. मनात आमच्या एकच इच्छा, आपणास उदंड आयुष्य लाभू दे. याच वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. मांजर्डे गावचा उगवता तारा, आपल्या वक्तृत्व शैलीने सगळ्यांना आपले करणारे मांजर्डे ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच माननीय महेश उर्फ अप्पासाहेब साळुंके यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक जिजामाता उद्योग समूह कापूर, अग्रणी उद्योग समूह, लक्ष्मी इंडस्ट्री इस्टेट, डिलाईट उद्योग समूह, राणा प्रताप व्यायाम संस्था, मांजर्डे जुनी विकास सोसायटी, मांजर्डे नवी विकास सोसायटी, हनुमान पाणी वापर संस्था, हनुमान दूध संस्था, ललकार गणेशोत्सव मंडळ, जय गंगा गणेशोत्सव मंडळ, सेवादल मांजर्डे व ग्रामपंचायत मांजर्डे व ग्रामस्थ यांच्या वतीने शुभेच्छा.